कापसाच्या गोडाऊनला भीषण आग, 4800 कापसाच्या गाठी जळून खाक. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 5 जून 2024 रोजी चालबर्डी रोडवरील तातापूर शिवारात असलेल्या गोडाऊनला आग लागली. संबंधित गोडाऊन हे पांढरकवडा येथील गिरीश झाजरिया यांच्या मालकीचे आहे. ही आग कशामुळे लागली हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. या गोडाऊनमध्ये कापसाच्या गाठी ठेवलेल्या होत्या व या गाठींची किंमत ही करोडो रुपयांच्या घरात होती. या आगीमध्ये जळालेल्या गाठींची संख्या मिळालेल्या माहितीनुसार 4800 एवढी होती व याची किंमत 15 कोटी असल्याची माहिती मिळाली असून हा कोट्यावधी रुपयांचा माल हा भीषण आगीत जळून खाक झालेला आहे. गोडाऊनमध्ये आग लागल्याचं कळताच तातडीनं अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. यामध्ये पांढरकवडा, वणी, यवतमाळ, घाटशी येथील अग्निशामक दलाच्या गाड्या बोलावण्यात आल्या. परंतु आगीने भीषण रूप धारण केलं असून कापूस हा ज्वलंत असल्यामुळे आग विझवण्यासाठी बोलवण्यात आलेल्या अग्निशामक पथक येईपर्यंत मोठं नुकसान झालं होतं. गोडाऊनमध्ये लागलेल्या आगीबद्दल माहिती मिळाली की त्या गोडाऊनमध्ये कुठलीही विद्युत पुरवठा नव्हता. मग आग लागण्याचं नेमकं कारण तरी काय? विद्युत पुरवठा नसल्याने ही आग शॉर्ट सर्किटने लागली नसेल, ते कुणीतरी आग मुद्दाम लावली असेल का, अशी शंका उपस्थित लोक व्यक्त करताना दिसले. या सर्व प्रकारात अजून तरी कुठलेही निश्चित कारण स्पष्टपणे समोर आलेलं नसल्याचं पुढील तपासात सुरू आहे. या संपूर्ण प्रकाराची तपासणी पांढरकवडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश झांबरे साहेब, गजबे साहेब, रंधे साहेब, सचिन काकडे, भगत साहेब करत आहेत.
ये इकडे मी पोते देतो. ये जेसीबी में ऊपर चढ़ के बारदाना डालना है वहाँ पे.
आखिरी वाले में चाचा.
एक गाडी गेली, एक गाडी झाली. भडकाई ना.
माहीत नाही सर, ते पोरगा गेला 5 वाजता लॉक लावून.
जब आएगा
5:15ला, 5:45ला इन्सिडेंट झाला.
दो फायर ब्रिगेड आई है, वनी की भी गार्डन की भी आई है.
इथले लोक होते ना, इथले लोक सांगितले.
थोड़ा इकडे.
राहू दे ना लोकांचा.
अनिल, आजा इधर.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.